बहुजनांचे उद्धारकर्ते छत्रपती शिवाजीराजे शाहू फुले आंबेडकर. आज जो माझा व्हिडिओ व्हायरल झाला तो एका शहापूर येथील व्यक्तीने व्हायरल केलेला आहे. सदर व्यक्ती गेले कित्येक दिवसापासून ती मला टॉर्चर करत आहे आणि ब्लॅकमेल करत आहे. त्या संदर्भात त्यांनी हे कृत्य केलं असावं, कारण मी अशा कुठल्याही गोष्टी, कुठल्याही महापुरुषाच्या संदर्भात मी असं चुकीचं कधीच बोलत नाही. मी एक छोटा मोठा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. मला सगळे जे महापुरुष आहे ते आदरार्थी आहेत. त्यामुळं सदर व्यक्तीने तो व्हिडिओ एडिट करून माझी बदनामी करण्याचा डाव केलेला आहे. वेळ आल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे सर्व पुरावे मी सादर करेनच, परंतु आज सध्या मी या व्यक्ती संदर्भात नगर येथे सायबरला केस नोंदवायला जात आहे. तसेच जरी समाजाला वाटत असेल कसं खरंच या व्यक्तीनं असं केलं असेल, म्हणजे शिवीगाळ केली असेल, तर त्या संदर्भात माझ्याकडनं तर असं काही कृत्य झालं नाहीये, परंतु जर समाजाला वाटत असेल तर मी त्या त्या संदर्भाची माफी मागतो. जय शिवराय, जय भीम.